शिवसेनेचे कल्याण पूर्वेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. अंबरनाथमधील एका लग्न समारंभात एका व्यक्तीने त्यांच्या हातात धमकीचं पत्र असलेला लिफाफा दिला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. महेश गायकवाड यांच्यावर कल्याण पूर्वेचे तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. मात्र सुदैवाने महेश गायकवाड हे त्यातून बचावले होते. तेव्हापासून गणपत गायकवाड हे जेलमध्ये असून त्यांचा मुलगा वैभव गायकवाड यांचं नाव नुकतंच क्राईम ब्रँचने चार्जशीटमधून वगळलं आहे. याबद्दल महेश गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली होती. महेश गायकवाड हे नुकतेच अंबरनाथ एम I D सीतील सामूहिक विवाह सोहळ्याला अतिथी म्हणून आले होते. या लग्न सोहळ्यादरम्यान एका व्यक्तीने त्यांच्या हातात एक लिफाफा दिला. या लिफाफ्यात असलेल्या पत्रात एम जी तू गणपत सेठ और वैभव के पीछे मत लग, तेरा भी बाबा सिद्दीकी होगा असा मजकूर लिहिला आहे. ज्या कागदावर हा मजकूर लिहिलेला आहे तो कागद जेलमध्ये वापरला जात असल्याचा महेश गायकवाड यांचा दावा असून यामागे गणपत गायकवाड यांचाच हात असल्याचा आरोप महेश गायकवाड यांनी केलाय. या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी मला त्यांनी चौकट लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो. ज्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे, तर माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतोय. आणि गणपत गायकवाड खरं तर पंधरा दिवस जेलमध्ये असतो आणि पंधरा दिवस जे जे हॉस्पिटलला असतो. म्हणजे तो काय जेल त्याला काय जेल काय तो जेल जसे आरोपी लोक जेल काढतात तसे तो जेल काढत नाही. त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे. अनेक आका लोकांचा जर संबंध असल्यामुळे ते मग माणूस असा मजा करणारच. आणि वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली, ही ह्याचीसुद्धा चौकशी मी सी बी आय मागणी करतोय हायकोर्टामध्ये, जेणेकरून खरं तथ्य बाहेर येईल. कारण की सी सी फुटेजमध्ये पूर्णपणे कैद आहे, इशारे करताना गणपत गायकवाडला बोलवण्याचं काम वैभव गायकवाडने केले आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे. त्या बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा अटक करायला पाहिजे असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केलेली आहे.